Vishrambag परिसरातील वारणाली येथील एका खाजगी शिक्षिकेचे घर बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरातील सोन्याच्या दागिन्यांसह एकवीस हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास झाली. या प्रकरणी राजश्री सुरेश घोडके वयवर्ष त्रेचाळीस राहणार अष्टविनायक नगर वारणाली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की राजश्री घोडके आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील वारणाली येथे राहतात. घोडके या मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बाहेर गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून घरामध्ये प्रवेश केला. घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या लोखंडी कपाटात ठेवलेले बारा हजार रुपये किमतीचे सोन्याचे सहा वेढण असा एकूण एकवीस हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर घोडके यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.